माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही कोणालाही बेघर करणार नाही, कोणीही बेघर होणार नाही आहे. त्यामुळे लोकांनी निश्चिंत राहावं. त्यामुळे लोकांना आव्हान आहे की जसं केंद्रामध्ये भाजपाचं सरकार आहे, महाराष्ट्रात भाजपाचं सरकार आहे, आपल्या तालुक्यामध्ये तिन्ही आमदार महायुतीचे आहेत, तसंच महापालिकेवरती सुद्धा महायुतीचा भगवा झेंडा फडकावा.
विकास, पारदर्शकता आणि सेवा याचा ध्यास घेऊन राजकारणात सक्रिय असलेले Kalpak Patil सध्या आपल्यासोबत आहेत. vasai virar महानगरपालिकेतून प्रभाग क्रमांक सात मधून ते भाजपचे उमेदवार म्हणून या निवडणुकीत उतरले आहेत. vasai virar महानगरपालिकेचे माजी परिवहन सभापती म्हणून त्यांचा दीर्घकाळाचा अनुभव आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, स्वागत आहे आपलं. निवडणुकीला तुम्ही सामोरे जात आहे, प्रचारासाठी अवघे सात ते आठ दिवस शिल्लक आहेत. तर लोकांचा कसा प्रतिसाद मिळतोय आणि नेमके कोणते विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही या निवडणुकीत उतरला आहात?
नमस्कार. लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. तुम्ही पाहत असाल की आमचा जो प्र प्रचार आहे त्याच्यासाठी मध्ये लोक स्वेच्छेने येतात. कोणत्याही प्रकारचं पेड हा विषय आमच्याकडे नाही आहे. कार्यकर्ते म्हणा, नागरिक म्हणा, स्वेच्छेने आमच्या प्रचार रॅलीमध्ये आम्ही डोर टू डोर प्रचार करतोय, त्यामुळे सहभागी होतात. आम्हाला त्यांनी आश्वासित केलेलं आहे की तुम्ही काहीही चिंता करू नका, आमचं मत तुम्हालाच आहे आणि तुम्हालाच आहे. फक्त कमळ आणि धनुष्यबाण यावेळेला महायुती प्रचंड मतांनी आणि प्रचंड फरकांनी विजय होणार आहे, याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही.
तुम्ही भाजपचे उमेदवार आहात. भाजपा असा एक पक्ष आहे जो ठोस एक व्हिजन घेऊन चालतो राज्यात, देशात. तुम्ही vasai virar महानगरपालिका क्षेत्रात आणि प्रभाग क्रमांक सात मध्ये नेमकं कोणतं व्हिजन घेऊन या निवडणुकीला सामोरे जाता?
आम्ही विकासाचा विजन घेऊनच निवडणुकीला सामोरं जातो. लोकांच्या ज्या अडचणी आहेत, जे प्रॉब्लेम्स आहेत, ते कसे कमी करता येतील, मी पूर्णपणे आम्ही सॉल्व्ह करू असं म्हणत नाही की शंभरपैकी शंभर आम्ही त्यांचे प्रश्न आहेत ते सॉल्व्ह करू, पण आम्ही लोकांना आश्वासित करतो की आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू की सुसह्य तुमचं जीवन कसं होईल, म्हणजे वाहतूक कोंडीतनं सुटका, त्यासाठी रिंग रूटचे प्रोजेक्ट आहेत, पाण्याची काही समस्या आहे, काही ठिकाणी पाण्याचा निचरा होत नाही पावसाळ्यात, गटारांची अवस्था आहे, बकाल काही वस्ती झालेल्या आहेत, त्यामध्ये S R A, cluster development यासारख्या योजना लागू करणार आहोत. आणि त्या दृष्टीने माननीय आमदार राजन नाईक आणि स्नेहाताईंनी जसं विलास तरेंनी पत्रव्यवहार केलेला आहे आणि ते लवकरात लवकरात पूर्णत्वास येईल अशी मला खात्री आहे.
परिवहन सभापती म्हणून तुम्ही एक चांगलं काम केलं आहे, त्या अनुभवाचा फायदा या निवडणुकीत होईल असं वाटतंय?
नक्कीच. परिवहन सभापती असल्याने काय झालं की मी पूर्ण वसई तालुक्याचा परिवहन सभापती होतो, त्यामुळे मी पूर्ण तालुकाभर फिरलो, रस्ते, तिथले गल्ल्या बोळ्या, आणि जेणेकरून तिकडची परिस्थिती मला लक्षात आली. तर एक त्यामुळे हा फायदा हा झाला की भौगोलिक परिस्थिती आणखीन, अगदी मी इथला स्थानिकच आहे त्यामुळे मला भौगोलिक परिस्थिती माहितीच आहे, पण आत्ता जी डेव्हलपमेंट झाल्यानंतरची जी भौगोलिक परिस्थिती आहे ती पण मला अत्यंत चांगल्या प्रकारे ज्ञात झालेली आहे.
तुमच्या पॅनलमधले सगळे उमेदवार जर बघितले तर सगळे उच्च शिक्षित आहेत, दीर्घकाळाचा राजकारणातला अनुभव आहे. काय वाटतं या उमेदवारांच्या अनुभवाचा फायदा पॅनलला होईल असं वाटतं?
कसं आहे, हे सगळेच उच्च शिक्षित आहेत, अनुभवी आहेत. आमचे शिवसेनेचे उमेदवार आहेत ते. आम्ही अशी महायुतीमध्ये आम्ही दोन शिवसेना आणि दोन भाजपा अशा प्रकारची ही चौरंगी आम्ही आमचा पॅनल आहे. आणि मला काही शंका नाही आहे की याच्यामध्ये काही फरक पडणार आहे की विजयामध्ये पॅनल पूर्णच्या पूर्ण निवडून येते हे तुम्हाला मी आज सांगू शकतो. सोळा तारखेला तुमच्या लक्षात येईलच की त्याचा फरक आणि त्याचा त्या विजयाची तुम्हाला प्रचंड जी काय म्हणता व्याप्ती आहे ती लक्षात येईल.
या प्रभागातल्या जवळपास दहा लाख इमारतींपैकी चार लाख इमारतींना शास्तीकर भरावा लागतो. लोकांची बऱ्याच वर्षांपासूनची मागणी आहे या इमारती अधिकृत व्हाव्यात, त्याच्यासाठी तुम्ही नेमका काय पाठपुरावा करणार आहात?
माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही कोणालाही बेघर करणार नाही, कोणीही बेघर होणार नाही आहे. त्यामुळे लोकांनी निश्चिंत राहावं. कालच नितेश राणेंजींनी सांगितलं की काहीही झालं तरी आम्ही या मार्ग काढणार आहोत. त्यामुळे लोकांना आव्हान आहे की जसं केंद्रामध्ये भाजपाचं सरकार आहे, महाराष्ट्रात भाजपाचं सरकार आहे, आपल्या तालुक्यामध्ये तिन्ही आमदार महायुतीचे आहेत, तसंच महापालिकेवरती सुद्धा महायुतीचा भगवा झेंडा फडकावा, महायुतीला पूर्ण वसई तालुक्यात भरघोस मतदान करावं, ही माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे मतदार राजाला, आणि ती ती पूर्ण करतील अशी मला गॅरंटी.
मागच्या पालिका निवडणुकीत भाजपाचा फक्त एक नगरसेवक निवडून आला होता, पण आता पूर्णतः परिस्थिती बदलली आहे. लोकसभेला पालघर जिल्ह्यातून विजय मिळाला, नंतर विधानसभेला या क्षेत्रातून तीन आमदार निवडून आलेले आहेत. आता महानगरपालिकेत भाजपचे किती नगरसेवक निवडून येतील अशी खात्री वाटते?
बघा, शंभर तरी नगरसेवक यावेळेला निवडून येतील अशी मला पूर्ण खात्री आहे.
प्रहार न्यूजलाईनच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक सात मधल्या मतदारांना काय नेमकं आवाहन करा?
प्रहार न्यूज माध्य न्यूज चॅनलच्या माध्यमातून एवढंच आवाहन करीन की महायुतीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड मतांनी विजयी करा. कोणत्याही मनात कोणताही दुसरा विचार आणू नका आणि प्रचंड फरकाने, म्हणजे हा विजय काय म्हणतो आपण की तो वर्षानुवर्ष लक्षात राहिला पाहिजे.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते Kalpak Patil. आम्ही विकासाचं व्हिजन घेऊन मतदारांना सामोरे जातोय, त्यामुळे या महानगरपालिका निवडणुकीत जवळपास शंभर जागा जिंकू असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन साक्षी स्वामी, सुहास शेलार, Prahaar Newsline, Vasai Virar.